नहीं जानता है जमाने को ये दिल नहीं मानता है, नहीं और कोई फकत इश्क है वो जो आशिक की नजरों।
नमस्कार फ्रेंड्स, मी आता रस्त्याने जातच होतो तर मला बा आता रस्त्यावरतीच मला इथे डोंबाऱ्यांचा खेळ चालू होता तो दिसला. तर मी थोडा थांबलो, विचार केला आणि त्यांचा व्हिडिओ शूट केला. व्हिडिओ शूट केल्यानंतर मला त्यांच्याबरोबर जो मुलगा आहे, मला वाटलं की त्याच्याकडून थोडीशी माहिती घ्यावी याच्या या डोंबारीच्या खेळाबद्दल. तर मी आता त्या मुलाला भेटतो आणि त्याच्याकडून थोडीशी माहिती घेतो. तर आपण आता त्याला भेटूया. तर चला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, आज पाहताय की एक लहान मुलगी आहे ती जी आपल्या डोंबाऱ्याचा खेळ करून दाखवते. ज्या आपल्या ज्या जुना काही अ, पारंपरिक ज्या कला आहेत त्या सादर करण्याची त्यांना एक संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा वादा सोनं करून घेत आहे. आपण बघताय जी लहान मुलगी आहे आपलं पोट भरण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी ती आज एवढा मोठा रिस्क घेऊन ते काम करत आहे आणि आपल्या असलेली जी कला आहे ती सादर करत आहे. आपण त्याच्याकडून माहिती घेऊया की तो कुठून आलाय आणि काय केलं. आपलं गाव कोणतं? आपलं गाव कोणतं?
छत्तीसगढ़.
छत्तीसगढ़. छत्तीसगढ़ से आए. नाम क्या है?
सागर.
सागर. ये जो बंदा है सागर नाम का है इसका, और ये छत्तीसगढ़ से आया हुआ है. और अ, कितने साल से आप
करीब बीस साल हो गया.
करीब बीस साल से ये जो बंदा है कहाँ कहाँ घूमते हैं?
जैसे पनवेल है, नौपाड़ा है, करजत, अमरनाथ, बदलापुर, बोरीवली, मलार, कांदिवली, वहाँ वहाँ घूमते हैं।
ये लड़की है, वो लड़की है कि और आपके पास लड़की है, हमारी कोई
है मेरा एक छोटा भाई है, वो वो दूसरे के साथ जाता
वो भी वो भी महीने दिन का कितना मिल जाता है काम कर?
है। दिन में दिन में कमा लेता हूँ आठ सौ नौ सौ रुपये, गुजारा हो जाता है।
ठीक है, तो अपना पेट पालने के लिए जो भी है गुजारा हो जाता है उसमें उसमें, लेकिन रिस्क भी है ना,
हाँ, रिक्स वाला काम तो है,
अगर कुछ बच्चे को चोट वीट लगे तो भी बहुत ही रिस्क है।
इसलिए उसके सामने सामने चलता हूँ, कहीं गिर ना जाए, कहीं गिर जैसे पैर फिसल जाएगा, अगर गिर गई तो उसको उसको रोक लेगा, इसलिए उसके सामने सामने चलता हूँ।
ये बच्चे स्कूल नहीं जाते, क्यों नहीं वैसे?
अपने माँ बाप ने यही सिखाया, खेल तो मैं।
लेकिन मेरे एक हिसाब से अगर सरकार कुछ मदद किए तो ऐसे बच्चों को स्कूल में भी बहुत किया है, स्कूल में जो स्पोर्ट्स वगैरह है।
अभी एक्चुअली हम लोग रहते हैं कलमपुरी हाईवे आकुड़ गाँव में, तो हम लोग मंडे को छुट्टी पे रहते हैं हम लोग।
हाँ हाँ,
कल अयोध्या का पूजा था, जय श्री राम का, तो कल को छुट्टी पे नहीं थे, आज भी छुट्टी पे तो नहीं थे। तो कल हम लोग छुट्टी मारते हैं सोमवार के दिन रोज, तो सब मास्टर लोग आते हैं उधर पढ़ाई करवाने के लिए, तो सब बच्चे उधर पढ़ाई करते हैं। तो हम लोग खाने पीने का ही लेके आते हैं, पोहा वगैरह, वो समोसा वमोसा, वड़ा पाव लेके आते हैं हम लोग, मास्टर लोग देते हैं बच्चे को, दिन भर पढ़ाई करवाते हैं, फिर शाम को चले जाते हैं।
ठीक है, फिर
ओके,
घे यांचे फोटो घे, घे यांचे पण घे फोटो.
हा घेतो.
घेतलास ना?
आज पग पग पलक बिछाएंगे, ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ खिल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे।
त्या मुलाचे इंटरव्ह्यू घेतला, थोडीशी त्याच्याकडून माहिती घेतली. आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी अशा बालकलाकारांना तारेवरची कसरत करायला लागते. तर माझी विनंती आहे सरकारला की अशा बा- बालकलाकारांना प्रोत्साहन म्हणून एक त्यांच्यासाठी एक अ, संधी उपलब्ध करून द्यावी, अशी माझी सरकारला नम्र विनंती आहे. तर बघू शकता पाठीमागे.